Home फ्लेवरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पावभाजी बनवणार बनवणार आहोत. सर्वांची फेवरेट पावभाजी बनवणार आहोत. तर साहित्य बघून घ्या. इथं मी हिरवे वाटाणा भिजून घेतलेला आहे, शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, फ्लावर कट करून घेतलेला आहे, बटाटा दोन बटाटे कट करून घेतले, अडीचशे ग्राम फ्लावर कट करून घेतला आहे, दीडशे ग्राम शिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि अडीचशे ग्राम वाटाणा, हिरवा वाटाणा भिजून घेतलेला आहे. मटार नाही वापरलेले आहेत मी इथे. हिरवा वाटाणा याने पण टेस्ट छान येते, करून बघा. इथे तीन मीडियम साईजचे कांदे मी कट करून घेतलेले आहे, दोन तीन टोमॅटो कट करून घेतलेले आहे, अद्रक लसूण कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, पावभाजी मसाला, धना धना पावडर, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरं, कांदा लसूण मसाला, चीज, तूप, मीठ, लिंबू आणि तेल. एवढ्या साहित्यात आपण पावभाजी बनवणार आहोत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण भाज्या शिजवून घेऊया. सर्व भाज्या तुम्ही हवे असेल तर बीट पण घालू शकता. एवढ्यामध्ये सात ते आठ लोकांची पावभाजी आरामात होते. तर आपण आधी भाज्या शिजवून घेऊया. मी माझ्या आवडीनुसार भाज्या घेतल्या आहे. तुम्ही इथे गाजर, बीट पण टाकू शकतात, मटर मटार पण टाकू शकतात. अशा कुकरमध्ये मी सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं, एकच ग्लास घालायचं. हळद घालायची थोडीशी, शिजवताना पण थोडेसे मसाले घालूया आपण. थोडासा पावभाजी मसाला, थोडंसं धना पावडर, थोडंसं तिखट, थोडं थोडंच घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. एवढ्या आपण सर्व टाकून या भाज्या सात पाच ते चार ते पाच शिट्ट्या कुकरला काढूया. सर्व भाज्या टाकून मी कुकर बंद करून घेतलेला आहे. आता चार ते पाच शिट्ट्या आपण कुकरच्या काढून घ्यायच्या. इकडे आपण गॅसवर टोप तापायला ठेवायचा. सर्व भाज्या मी अडीचशे अडीचशे ग्रॅम घेतलेल्या आहे. शिमला मिरची फक्त दीडशे ग्रॅम घेतलेली आहे. एवढ्या भाज्यामध्ये पाच ते सहा लोकांची पावभाजी आरामात होते. गाईचं तूप घालून घ्यायचं, एक ते दीड चमचा. अमूल चीज बटर एक घालायचं. हा पूर्ण टाकून द्यायचा. झालेला आहे. अर्धा टेबलस्पून मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरा घालून घ्यायचा अर्धा टेबल. आणि हा आपण तीन मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा मॅश. प्रकारे आपला कांदा चांगला लाल होऊ द्यायचा. कांदा लाल होत आलेला आहे. कांदा आपला लाल झालेला आहे. आपण आता हे तीन टोमॅटो कट करून घेतलेले आहे, हे याच्यात ॲड करूया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं एक दोन टोमॅटो भाजीत पण शिजवू शकता आणि अशी मॅश करून तेलामध्ये मॅश करून पण घेऊ शकता. तर आता टोमॅटो आपण छान मॅश होऊ देऊ. टोमॅटो मॅश करण्यासाठी कांदा आणि टोमॅटो थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे लवकर मॅश होतात. थंड झालेला आहे, आपण कुकर खोलून घेऊया. हे बघा, भाज्या खूप छान शिजलेल्या आहे सर्व भाज्या. हे बघा, वाटाणा पण एकदम मॅश झालेला आहे. तर आता आपण भाज्या पण मॅश करून घेऊया, तोपर्यंत आपला टोमॅटो मॅश होतो. या सर्व शिजलेल्या भाज्या आपण मॅशरने मॅश करून घ्यायच्या. मी ओल्या मटाराऐवजी हिरवा वाटाणा भिजून याच्यासाठी घातला आहे की भाजीला टेस्ट खूप सुंदर येते. करून बघा, छान टेस्ट लागते आणि घट्ट पण छान होते. हे बघा, भाज्या छान मॅश झालेल्या आहे. आता थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण, अर्धा ग्लास. मिक्स करून घ्यायचं छान. अजून थोडं घालूया, थोडं घट्ट वाटतंय.
छान मॅश झालेला आहे. आता आपण पुढची रेसिपी बघूया. तर आपण याच्यामध्ये दोन चमचे अद्रक लसूण, दोन चमचे टेबलस्पून अद्रक लसूण घालून घेऊ. अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतली आहे. घ्यायचं अद्रक लसूण पण तेलामध्ये छान तेल सुटूपर्यंत. छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा मिक्स करून थोडंसं फ्राय करून घ्यायचं. मॅश झालेला आहे टोमॅटो, कांदा, अद्रक लसूण पेस्ट छान मॅश झालेले आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची. आपण मसाले घालणार आहोत. आता एक चमचा काश्मीरी ला मिरची लाल पावडर घालायचं, एक चमचा, एक चमचा धना पावडर, अर्धा टेबलस्पून हळद घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा आणि हा पावभाजी मसाला, सुहाना पावभाजी मसाला हा घालायचा दीड चमचा. मीठ चवीनुसार घालायचं आणि आता हे मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मसाले हे मसाले आपले छानपैकी तेल सुटूस तर आपण फ्राय करून घेतलेले आहे. हे बघा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. छानपैकी मॅश झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये भाज्या ॲड करणार आहोत. हळूहळू भाजी ॲड करून घ्यायची आणि मिक्स भाज्या ॲड केल्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. घट्ट पातळ तुम्हाला कसे हवे तसं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं. मी थोडंसं घट्ट झाली म्हणून पाणी टाकते थोडंसं. हे बघा अशा प्रकारे. आणि हा मी अर्धा लिंबाचा रस घालते आहे, याने टेस्ट छान येते पावभाजीला. हा टाकून घेऊ आपण. तो गाईचं हे पण टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची वरतून आणि उकळी काढून घ्यायची. पावभाजीला कलर येण्यासाठी मी थोडासा कलर फूड फूड कलर टाकलेला आहे, लाल कलरचा थोडासा घालायचा, ऑप्शनल आहे. हे बघा, पावभाजीला कलर सुंदर येतो. आणि आता हिला आपण थोडंसं उकळून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहे. पावभाजी आपली छानपैकी उकळलेली आहे. पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर उकळी काढून घ्यायची. मंद आचेवर होऊन द्यायची पाच मिनिटं. आता पावभाजी रेडी आहे.
गॅस बंद करून द्यायचा. आता आपण पाव गरम करून घेऊया एका साईडला आणि भाजी सर्व करूया. तवा तापायला ठेवला आहे. आता पाव गरम करूया. तुम्ही बटर टाकून गरम करू शकता. गाव गाईचं तूप, मी गाईचं तूप वापरलं आहे. पाव शेकून घ्यायचे अशा प्रकारे. पाव आपले गरम झालेले आहे. आता आपण भाजी सर्व करूया. हे बघा, आपली पावभाजी मस्त रेडी झालेली आहे, छान सुंदर. आता आपण ती सर्व करूया. बघा किती छान बनली आहे. तुम्ही पण अशीच ट्राय करा नक्की. भाजी रेडी झालेली आहे, टेस्टी बनलेली आहे. तुम्ही पण नक्की अशीच ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हेल्दी खा राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. पुढच्या रेसिपीत भेटूया. बाय.